नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्यासाठी खुश खबर आहे, आनंदाची बातमी आहे. आणि आता पीएम किसानचा 20वा हप्ता नेमका कधी मिळणार, तर याची तारीख निश्चित झालेली आहे, घोषित झालेली आहे. त्यामुळे ही बातमी आपल्यासाठी अतिशय महत्वाची आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, पुढारी न्यूज पेपरने ही बातमी दिलेली आहे. बातमी ऑथेंटिक आहे, 100% खरी आहे. आणि या बातमीमध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे बघा. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत एप्रिल ते जुलै या कालावधीत 20वा हप्ता लाभार्थ्यांना 20 जून रोजी वितरित करण्यात येणार आहे. ई केवायसी व आधार सीडिंग ज्यांचे नाहीत त्यांनी लवकरात लवकर केवायसीची कामे पूर्ण करावीत, असे आवाहन जिल्हा कृषी अधिकारी शिवकुमार सदाफुले यांनी स्पष्ट केलं आहे. तर बघा मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधीचा जो काही हप्ता आहे तर तो आता 20 जूनला मिळणार आहे. परंतु तत्पूर्वी शेतकऱ्यांनी त्यांचं ई केवायसी त्याचबरोबर आधार सीडिंग करणं गरजेचं आहे. अशाच लाभार्थ्यांना या योजनेचा जो काही 20वा हप्ता आहे तो वितरित केला जाणार आहे. अशा प्रकारची माहिती जिल्हा कृषी अधिकारी शिवकुमार सदाफुले यांनी दिलेली आहे. तर शिवकुमार सदाफुले यांनी पुढे काय म्हटलेलं आहे ते एकदा बघूया आपण. शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत हप्ता मिळण्यासाठी किमान लाभार्थ्यांसाठी फार्मर आयडी तयार करणे आवश्यक असून आतापर्यंत 1,25,740 लाभार्थ्यांनी फार्मर आयडी तयार करून केला असून अद्यापही 46,717 लाभार्थी प्रलंबित आहे. तर बघा मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधीचा हप्ता मिळण्यासाठी शेतकऱ्यांना फार्मर आयडी तयार करणे बंधनकारक आहे. आतापर्यंत 1,25,740 लाभार्थ्यांनी हा फार्मर आयडी तयार केलेला असून 46,717 लाभार्थी अजून प्रलंबित आहे. त्यांना लवकरात लवकर हे काम पूर्ण करावं लागेल. उर्वरित लाभार्थ्यांनी पोर्टलवर जाऊन नोंदणी करायची आहे. शेतकऱ्यांनी पीएम किसान योजनेतील हप्ता वेळेवर मिळावा यासाठी ई केवायसी, आधार सीडिंग, फार्मर आयडीची पूर्तता 20 जून पूर्वी करावी, असे जिल्हा कृषी अधिकारी शिवकुमार सदाफुले यांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, 20वा हप्ता मिळण्यासाठी आपल्याला या सगळ्या गोष्टी कराव्या लागणार आहे. म्हणजे ई केवायसी करणं बंधनकारक आहे, आधार सीडिंग आणि फार्मर आयडी या तीन गोष्टी जे शेतकरी करणार नाही त्यांना 20वा हप्ता मिळू शकणार नाही, याची दक्षता घ्या. तर अशा प्रकारची माहिती कृषी अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. त्यामुळे मित्रांनो, आता आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि लवकरच आपल्या खात्यावर आता या योजनेचे 20वा जो काही हप्ता आहे तर तो हप्ता जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, जर आपणास हे अपडेट आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.